नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर नुकताच स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा थाटामाटात संपन्न झाला. यामध्ये सर्वच कलाकारांना कोणते ना कोणते पुरस्कार मिळाले आहेत. पण आता ठरलं तर मग या मालिकेतील मुख्य अभिनेत्री म्हणजे सायली म्हणजेच जुई गडकरी हिला कुठलाच पुरस्कार देण्यात आलेला नाही आहे. तर याबद्दल काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊयात. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका टी आर पीमध्ये सुद्धा पहिल्या स्थानावर आहे. तसेच सायलीची लोकप्रियता इतर अभिनेत्रींच्या तुलनेत जास्त आहे. तरीसुद्धा सायलीला कुठलाच पुरस्कार मिळाला नाही. यामुळे तिचे चाहते प्रचंड भडकले आहेत. एकदा एका साईडला एकही पुरस्कार मिळाला नाही, नावापुरती ठरलं तर मग या मालिकेला एक पुरस्कार दिला. नंतर मग मालिकेतल्या कोणत्याच कलाकाराला कोणताच पुरस्कार मिळाला नाही. किमान सर्वोत्कृष्ट सून सायलीला तरी द्यायचा होता. तिथे खरी सायली या पुरस्काराची मानकरी होती असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. सायलीवरती अन्याय केलाच, तिच्यामुळे स्टार प्रवाह चॅनल चालतंय यासारखे अनेक कमेंट्स प्रेक्षकांनी केलं आहे. तर तुम्हाला काय वाटते की सायलीला कुठला पुरस्कार मिळायला पाहिजे होता बरं? आणि अर्जुनला देखील कुठलाच पुरस्कार भेटला नाही आहे, मग त्याला कुठला पुरस्कार भेटायला हवा होता असं तुम्हाला वाटतंय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.